I B seven news, आवाज नव्या युगाची.
अंडरवियर काढून धर्म तपासला. जातीय आणि धार्मिक आतंकवादाचा कळस बुलढाण्यात पाहायला मिळाला. तू गाय चोर है आरोप करत बौद्ध तरुणाला बेदम मारहाण, धर्म जाणून घेण्यासाठी काढली अंडरवेअर. बुलढाणा जिल्ह्यातील खामगावमध्ये गाय चोर असल्याच्या संशयावरून एका तरुणाला तीन युवकांनी बेदम मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. यानंतर त्या दोन युवकांनी निर्लज्जपणाचा कळस गाठून त्याचा धर्म तपासण्यासाठी तरुणाचे कपडे उतरवून तू कुठल्या धर्माचा आहे अशी सुद्धा विचारणा केली. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार खामगाव शहरातील श्यामलनगर भागात राहणाऱ्या रोहन पैठणकर या बौद्ध तरुणाला खामगावमध्ये राहणारे तीन आरोपी युवक गब्बू बुजरीवाल, प्रशांत गोपाल संगेले, रोहित पगारिया यांनी बस स्थानकासमोर पत्ता विचारण्याच्या नावाखाली तरुणाला पकडून गाडीवर बसवले व त्याला शहरातील काँग्रेस भवनच्या मैदानावर घेऊन गेले. त्यानंतर तिथे त्याला तू गाय चोर आहेस असे म्हणून युवकाला चापट, बुक्क्या व लाथांनी जबर मारहाण सुरू केली. त्यानंतर त्या दोन युवकांनी त्या बौद्ध तरुणाला त्याच्या अंगातील कपडे काढून त्याला तू हिंदू आहे की मुस्लिम असे विचारले व अंगावरील संपूर्ण कपडे काढले व त्यानंतर सुद्धा त्या युवकाला तीनही युवकांनी बेदम मारहाण सुरूच ठेवली. दलित युवक त्यांना वारंवार सांगत होता की मी बौद्ध जातीचा असून तुम्ही मला का मारहाण करत आहेत? तरीसुद्धा त्या युवकांनी त्याची कुठलीही बाजू ऐकून न घेता त्याला निर्दयीपणे मारहाण करत राहिले. सोबतच त्या युवकाच्या अंगावर काँग्रेस भवनमध्ये बेवारस उभे असलेल्या गाय सोडून त्या युवकाला त्यांच्यासोबत मधोमध उभे करून त्याचे व्हिडिओ व फोटो सुद्धा त्यांनी काढले. आमच्या विरोधात तक्रार देशील तर तुझे फोटो व व्हिडिओ व्हायरल करू, तू गाय चोर आहे असे आम्ही समाज माध्यमांवरती प्रसारित करू अशी धमकी सुद्धा त्याला दिली. त्यानंतर त्या युवकाला मारहाण करून पुन्हा एकदा गाडीवर बसवून घाटपुरी नाका परिसरातील दंडेस्वामी मंदिरासमोर घेऊन गेले व तू गाय का चोरतोस म्हणून पुन्हा त्याला निर्दयीपणे मारहाण केली. त्याला झालेल्या या मराठीमध्ये त्या युवकांनी त्याच्या डोक्यात दगड सुद्धा मारला. इतक्यावर न थांबता त्या युवकांनी त्याच्या डोळ्यावरही मारहाण सुरू ठेवली, ज्यामुळे त्या युवकाचा डोळा हा सुजून गेला आहे. मारहाण झाल्यानंतर सदर युवक हा मानसिकरित्या खचला असून त्याच्या मनात भीती निर्माण झालेली आहे. तीनही युवकांनी त्या युवकाचे कपडे काढून धर्म तपासला. पहलगाम येथील हल्ल्याच्या पहिले जसा धर्म विचारून मारण्यात आले, तसेच त्या युवकाला सुद्धा कपडे काढून त्याचा धर्म तपासण्यात आल्याचा निर्दयी प्रकार खामगाव शहरात घडला आहे. खामगाव शहर पोलीस स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर असलेल्या काँग्रेस भवन मैदान परिसरात गाय चोर असल्याच्या संशयावरून तीन युवकांनी एका तरुणाला बेदम मारहाण केली. एवढेच नाही तर आरोपींनी तरुणाला शिवीगाळ करत त्या युवकाच्या पाठीत, पोटावर लाथा मारत बेदम मारहाण करण्यात आली आणि नंतर त्याच्यावर विशिष्ट समाजाचा असल्याचा आरोप करत त्याची अंडरवेअर काढून त्याचा धर्म तपासला. याप्रकरणी पीडित तरुणाने आरोप केला आहे की माझे कपडे काढून त्याचे हात पाय बांधून जनावराप्रमाणे मारहाण केली. मी हिंदू आहे की मुस्लिम हेही तपासले. त्यामुळे या युवकांवर कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी सुद्धा देणे केली आहे. खरं पाहिलं तर या प्रकरणातील तीनही आरोपी युवक हे गुन्हेगारी प्रवृत्तीचे असल्याचे समजते. त्यातील गब्बू बुजरीवाल या आरोपीवरती एम पी डी ए नुसार कारवाई सुद्धा केली होती व अशाच प्रकारचे अनेक गुन्हे या युवकांवरती खामगाव शहरात विविध पोलीस स्टेशनमध्ये दाखल आहेत.
त्यामुळे अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना जिल्ह्यातून तडीपार करावे अशी मागणी आता मारहाण झालेल्या युवकाच्या परिवाराकडून होत आहे. या सर्व प्रकाराची जिल्हा पोलीस अधीक्षक, अपर पोलीस अधीक्षक यांनी तात्काळ गांभीर्याने दखल घ्यावी व या तीनही युवकांच्या विरोधात कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी आता नागरिकांकडून होत आहे.
स्टार्ट.
माझं नाव रोहन संतोष पैठणकर, राहणार श्यामलनगर, शेगाव रोड. अ, माझ्यासोबत काल रात अ, परवा रात्री बसस्टॉपवर दोघे जणे आले, बब्बू गुजरीवाल आणि बब्बू गुजरीवाल आणि रोहित पगारिया आणि प्रशांत संग अ, संगे संगाले.
रोहित पगारिया. प्रशांत संगे.
या ती या तिघांनी मला खूप मारहाण करण्यात क- केली.
शांत.
तिथून मला म्हणजे बसस्टॉपवर आले. बसस्टॉपपासून मला तिथे म्हणले, "ए पिंट्या, हे कुठे आहे?" मी ॲड्रेस सांगितलं नाही. तिथं बहेसबाजी झाली थोडी, तर त्यांनी मला गाडीवर उ उचलून गाडीवर उचलून बसवले आणि मला काँग्रेस भवनमध्ये नेले रात्रीच्या साडे अकरा वाजता आणि मला खूप म मारले आणि गाया लोटल्या की गाय चोरी करतो का, गायाचे व्हिडिओ काढले आणि माझे नंगे नंगे व्हिडिओ काढले. तू हिंदू आहे का मुस्लिम आहे? त्यांना सांगितल्यावर पण मी बौद्ध आहे, तरी ते ऐकत नव्हते. मारहाण चालूच केली त्यांना ठेवली आणि नंतर मला तिथून बसून डोक्यात दगड मारले, डोके फोडले आणि डोळा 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 पण फोडला. आणि मी तिथून ये तिथून मला त्या दंडस्वामी मंदिराकडे नेले. तिथं पण खूप मारहाण केली. रोहित पगारिया, त्याच्यानंतर प्रशांत संगेले, त्याच्यानंतर गुड्डू गब्बू गुजरीवाल यानं तिघांनी खूप मारहाण केली.
गुजरीवाल.
त्याच्यानंतर तिथे पेट्रोलियमची गाडी आली एक आणि माझे कपडे पण फाडले होते. तिथं पेट्रोलियमची गाडी आली आणि मला वाचवलं.
वाचवलं.